मी फॉर्टी फाईव्ह मिनिट्स पावसात भिजतीये, एक दीड
रात्री एक वाजता आणि एक
वा.
वाजता वगैरे.
दीड वाजता मी आता जस्ट हिची वाट बघत बसलेलो आणि मी कमेंट्स वाचत होतो.
हा.
एवढं मनाला लावून घेऊ नका, it is just a show. आणि
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलिगप्पामध्ये. लवकरच गणेशोत्सव येणार आहे आणि त्याची तयारी जोरदार सुरू झालेली आहे. तर सन मराठीचा परिवार सुद्धा यावर्षी गणपतीचं स्वागत करणार आहे आणि त्याच निमित्ताने आपल्यासोबत तुम्हा सगळ्यांचे लाडके इंद्रा आणि राणी आहेत. तुम्हा दोघांचं स्वागत आहे. कसे आहात?
Thank you so much. आम्ही खूप छान आहोत.
thank you.
आज खूप सुंदर दिसताय तुम्ही. पहिल्यांदा कॅज्युअल नॉर्मल लुक मध्ये दिसताय. काय हा
स्वेटी स्वेटी सुंदर दिसत.
येस, एवढा सगळा घाम वगैरे झालेला आहे जसं तू म्हणतेस.
हा,
कशी चालली आहे तयारी? काय आहे यामागचं कारण?
अरे बापरे, जोरदार तयारी चालू आहे, कारण आपल्या सगळ्यांचाच लाडका सण म्हणजे गणेशोत्सव येतोय आणि आम्ही गणेशोत्सवाचाच एक इव्हेंट साजरा करतोय सन मराठीकडून. सो खूपच एनर्जेटिक वातावरण आहे, आमच्या सगळ्यांचे परफॉर्मन्सेस आहेत. सो आम्ही तर खूप एक्सायटेड आहोत. अक्षय, प्लीज.
खूप जसं वैभवने सांगितलं, खूप जोरदार तयारी सुरू आहे. सन मराठीवर पहिल्यांदाच गणेशोत्सव साजरा होतोय आणि याची एक स्पेशालिटी आपण म्हणू शकतो की सनचं कुटुंब मिळून हा गणपती उत्सव साजरा करणार आहोत. सो सगळे आम्ही परफॉर्म करतोय फर्स्ट टाइम. युजली असं व्हायचं नाही, बट फर्स्ट टाइम असं होतं की सगळे आर्टिस्ट परफॉर्म करणार आहेत आणि खूप मजा येणार आहे.
येस. तुमच्या घरी बाप्पा वगैरे येतात का? गौरी गणपती तुझ्याकडे
हो, माझ्या घरी येतं, माझ्या घरी येतं.
माझ्याकडे नाही आहे.
गौरी गणपती वगैरे काहीच नाही?
नाही, काहीच नाही.
बाप्पाची मग तयारी कशी घरी पण सुरू आहे, कशी सुरू आहे? तुला वेळ द्यायला मिळतोय का?
तयारी यावेळी फर्स्ट टाइम असं होतंय की तयारी माझी बायको एकटी करते, because मी साताऱ्याला शूट करतोय आणि घरी मला बिलकुल वेळ मिळत नाहीये. सो चालू आहे तयारी, जोरात चालू आहे.
येस. कसा उत्साह असतो घरी?
वेगळं वातावरण असतं, वेगळी वाईब असते सगळ्यांना, म्हणजे गेस्ट येतात, एक वेगळी वाईब असते, खूप उत्साह असतो आमच्या सगळ्यांचा. आणि सगळ्यांना त्या निमित्ताने बऱ्याचदा असं होतं की वर्षभरातनं मी एकदाच एखाद्या व्यक्तीला भेटतो, अशी अशी लोक येऊन भेटतात आणि खूप मजा येते.
या हा
खूप वेगळं वातावरण असतं घरात त्यावेळी.
तुझा आठवणीतला गणेशोत्सव म्हणायचा झाला तर काय आहे?
हम्म. तसे मला असं वाटतं की सगळेच गणेश उत्सव खूपच एनर्जीने भरलेले असतात, पण माझ्या घरी गणपती नसतो, तर मला लहानपणापासून असं वाटायचं की आपल्याकडे का नसतात बाप्पा. आणि मी माझ्या आईला भरपूरदा विचारायचे की का गं सगळ्यांच्या घरी असतात, आपल्या घरी का नाही.
हो.
पण मग ते इव्हेंच्युअली मोठं झाल्यावरती कळायला लागले की नाही, काही काही लोकांच्या घरी बसवत.
हा
पण मी मेक शुअर करते की जेवढ्या जेवढे माझे फ्रेंड्स आहेत किंवा ओळखीचे लोक आहेत जे मला उत्सवाला बोलवतात त्यांच्या घरी बाप्पा बघायला, मी आवर्जून त्यांच्याकडे जाते. मला मोदक प्रचंड आवडतात, <laughs> उकडीचे मोदक. सो मी सगळ्या ते जे काही वातावरण असतं गणेशोत्सवाचं ते एन्जॉय करते आणि प्रत्येक वर्षीचाच गणेशोत्सव I think memorable असतो.
हा
सो या,
मोदक वगैरे आवडतात?
उकळीचे मोदक आणि त्यावर तूप, तुपाची धार म्हणजे भयंकर
तुपाची धार. हा हा हा.
वा वा.
वेगळाच खेळ असतो. म्हणजे मी मला असं वाटतं दुपारचं तर जेवणच करत नाही, फक्त उकळीचे मोदक खातो. जेव्हा मा- माझ्या घरी गणपती असतात गणेशोत्सवाच्या दिवशी, दुपारी मी ऍक्च्युली जेवत नाही, फक्त उकळीचे मोदक खातो.
म्हणजे मला वाटतं की गणपती आणि हे सगळं वातावरण किंवा फेस्टिवल असेल तर डाएटवर थोडा डाएट बाजूला.
डाईट वगैरे सगळं वर्षभर होत राहील, तो एक दिवस मला अ, फक्त उकळीचे मोदक खायचे असतात आणि खरंच खूप मजा येते. आणि मी लिटरली वाट बघत असतो त्या त्या दिवसाची उकळीच्या मोदकांसाठी.
दिवसात. तर आताची ही तयारी कशी चालू आहे सन मराठीसाठी? खास एवढं हे चाललंय, उत्साह चाललाय जोरदार तुमचा.
ऑलमोस्ट मी आम्ही आठ नऊ दिवसापासून जसा वेळ मिळेल तसा, म्हणजे चौदा तास पंधरा तास आम्ही शूट पण करतोय आणि इन बिटवीन the shoot आम्ही रिहर्सलसाठी पण वेळ काढतोय. आणि अ, मला असं वाटतं पहिल्यांदाच, म्हणजे मी जसं म्हटलो की पहिल्यांदा परफॉर्म करतोय, बट असे ऍक्ट्स आहेत की आम्ही दोन तीन जण एकत्र येऊन, हिरो वगैरे हिरोईन्स वेगळ्या वेगळ्या एकत्र येऊन आम्ही असे असे ऍक्ट करतोय.
हा.
सो फर्स्ट टाइम हे सगळं काही होतंय, फर्स्ट टाइम आम्ही आम्ही एक्सपिरियन्स करतोय सनच्या शोसाठी. सो खूप मजा येणार आहे मला असं वाटतंय.
राईट. I think तयारी तर जोरदार चालू आहे आमच्या सगळ्यांची. सगळेच अ, खूप एक्सायटेड आहेत कारण परफॉर्म करायला मिळतंय. आम्ही I think second time perform करतोय दोघं.
येस, हा.
पहिले आम्ही एका मनोरंजन मेळाव्यामध्ये परफॉर्म केलं होतं, तेव्हा आम्ही दोघं जण कपल्ड अप होतो, एकत्र डान्स करत होतो.
हा.
ह्यावेळी आमच्या दोघांचे सेपरेट ऍक्ट्स आहेत, सो ती सुद्धा एक वेगळी मजा आहे की सोलो परफॉर्म करायला मिळतंय, मग हिरोईन्स मिळून करतायत, हिरोज मिळून करतायत.
हा.
सो ते कॉर्डिनेशन पण गंमत आहे. कोरिओग्राफर्स बरोबर पण आता एक वेगळी ट्युनिंग झाली आहे की सेकंड टाइम करतोय वगैरे. सो ती एक मज्जाच आहे. I think dance करायला नेहमीच अ, आनंदच होतो आणि गणेशोत्सव आहे आणि नाचलो नाही तर मग काय ना म्हणजे.
राईट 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 बाप्पाकडे अशी कधी विश मागितली आहे का आणि ती विश पूर्ण झाली आहे, तो मोमेंट असं काही आहे का?
I think ते विसर्जनाच्या वेळी दरवर्षी आपण जसं उंदीर माना मामाच्या कानात सांगतो ना विश, तशा मी खूपच विश सांगितल्या आहेत.
हो, बोलतो हो.
त्यातल्या बऱ्याचशा पूर्ण पण झाल्या असते, त्यातलीच ही एक असू शकते.
वाव.
मॅनिफेस्ट केलेली गोष्ट रियालिटीमध्ये झाली आहे. सो हो,
म्हणजे माझं असं आहे की मी लहानपणापासून अं, बाप्पाकडे म्हणजे लिटरली मला पेपर सोपा जाऊ दे, मला चांगले मार्क्स मिळू दे पासून माझं ऑडिशन क्लिअर होऊ दे पर्यंतचा माझा प्रवास आहे.
हो.
बाप्पासोबत वेगळंच कनेक्शन आहे माझं. आणि मी ऍक्च्युली गणपती बाप्पावर मेनली खूप जास्त मी मानतो.
हा.
सो माझा खूपच वेगळा प्रवास आहे. लहानपणापासून मी काही ना काही मागत आलोय गणपती बाप्पाकडे आणि मी जेवढं एक्सपेक्ट केलं नव्हतं लाईफमध्ये तेवढ त्यापेक्षा जास्त मला दिलंय गणपती बाप्पाने, असं मी अं, असं मी मानतो.
हम्म.
सो हेच आहे.
अ, एक छोटासा रॅपिड फायर आहे.
हा.
आता जर तुम्ही ते केलं असेल, यस असं जर उत्तर असेल ना, तर आपल्याला गणपती बाप्पा मोरया म्हणायचं. यस नाही म्हणायचं, गणपती बाप्पा मोरया. ठीक आहे?
आणि नो असेल तर?
नो असेल तर या तू you can say no.
काही बोलायचं नाहीये.
हा.
ओके.
अ, गणपती बाप्पाचा जो हा सोहळा असतो त्यामध्ये समजा तुम्ही कुठे गेलाय किंवा मंदिरात वगैरे गेलाय तर तिथे कधी तुम्हाला फर्स्ट क्रश भेटली आहे का, किंवा लाईक कोणी मुलगी <laughs> आवडली आहे, मुलगा आवडला?
<laughs> नाही.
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 मोदक चुकून खाली पडलाय तरी तो खाल्लाय का उचलून?
गणपती बाप्पा मोरया,
नाही.
गणपतीची आरती फोनवर वाचून बोललीये का?
गणपती बाप्पा मोरया,
विसर्जनाच्या वेळी रडलायत का?
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया.
गणपतीच्या नावावर सुट्टी टाकलीये का?
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया.
गणपतीच्या डेकोरेशनला दुसऱ्यांच्या आयडिया चोरल्यात का?
गणपती बाप्पा मोरया.
अरे वा. मोदकापेक्षा पुरणपोळी भारी वाटते?
हा
नाही, चान्सच नाही.
चान्स.
डेकोरेशन करताना भांडणं झालेत का तुझ्या तर घरी असतो?
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
हो, मी गेली झाली आहेत पण. गणपती बाप्पा मोरया.
हो हो
गणपतीत वर्क फ्रॉम होम आता ते आपल्याकडे पॉसिबल नाही, पण असतं तर ते प्रोडक्टिव्ह आहे का?
Obviously, हा गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया.
नाही. मोदकासाठी डाएटचा त्याग केलाय.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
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 ते खास. तुम्हाला गणपती बाप्पा येतोय त्यासाठी तुमची जी तयारी चालू आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला पण आणि
Thank you so much.
प्रेक्षकांना.
प्रेक्षकांना पण गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
बरं, ही हुकमाची राणी आणि आता इंदिरा एक झालेत, ती कहाणी कशी झाली आहे त्याबद्दल थोडंफार ऐकू द्या
हम्म.
ओ ओ ओ
आम्हाला जरा.
ओ, ओ, ओ.
I think लग्नानंतर जे प्रेम <laughs> मिळतंय आम्हाला, खूपच मजा आलेली आहे I think ऑडियन्सेसला आमचं लग्न झालेलं बघून, आणि माझे जेवढे हाल करतायत सगळे ते बघून सुद्धा आमच्या ऑडियन्सेसला I think ते एम्पथाईज करतायत खूप जास्त राणीबद्दल आणि त्यांना आणखीनच इंद्रा आवडेन असं झालेलं आहे.
हो झालं,
पण I think तेच वर्क करताय आमच्यासाठी.
मजा येते.
सो येस, खूप मला खूप मजा येते लग्न करून. भले मी दिवसभर रडत असेन तरीही मला खूप मजा येते लग्न करून.
ग्लिसरीनचा वापर होतो की खरंच रडू येत
कधी कधी ब्लिस, कधी कधी खरं खरं रडू.
येत
हो.
मी आता जस्ट हिची वाट बघत बसलेलो आणि मी कमेंट्स वाचत होतो.
हा
एवढं मनाला लावून घेऊ नका, it is just a show. आणि ठीक आहे, तुम्हाला राग येतोय त्याबद्दल मला खूप चांगलं वाटतंय की मला जो अभिनय तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे तो पोहोचतोय. बट खरंच काही काही लोक इतके सिरियस झालेत, म्हणजे शब्दच सांभाळत नाहीयेत लोक, म्हणजे माझ्याबद्दल आणि मालतीबद्दल सुद्धा स्पेशली.
राईट. हो, मालती उर्मिला.
सो मालती मालती आणि इंद्राबद्दल खूप जास्त मी आत्ता जस्ट कमेंट्स वाचत होतो, एवढं मनाला लावून घेऊ नका, it is just a show. आणि जे काही आवडत असेल तेही सांगा, आवडत नसेल तर तसं सांगा, पण कृपया.
शिवी काढला का?
हा
पण I think लोक जर एवढे बोलतायत म्हणजेच ते खूप इन्व्हॉल्ड आहेत शो
हो,
येस येस येस.
मध्ये आणि which is very nice. माझ्या आईला वगैरे फोन करून सगळे जे रिलेटिव्ह आहेत किंवा आमच्या ओळखीचे लोक आहेत त्यांना माहिती आहे की मी काम करते, हे खरं नाही, हा शो आहे, तरी सुद्धा ते असं म्हणतात की तू तू रड तुला रडताना बघून आम्हाला घरी रडू येत आहे आणि प्लीज तुझे हाल थांबव आता, बास झालं, तू स्टँड घे स्वतःसाठी वगैरे असं सगळं
सांग. रडू तुला तुला रूम मधून बाहेर काढलं होतं तेव्हा कमेंट अशा होत्या की तिला घरात पुन्हा घ्या, ती पावसात भिजते, तिला ती तिला नाही बरं वाटणार असं तसं.
दिसते. हो हो, जी काही मजा आली आहे पण तो सिक्वेन्स शूट करताना मी फॉर्टी फाईव्ह मिनिट्स पावसात भिजतीये
बाप
रात्री एक वाजता आणि
एक दीड
वा.
एक दीड वाजता.
वाजता वगैरे.
कुडकुडून थंडी, पण मजा, Max मजा.
Yes. चला, आम्ही एन्जॉय करतोय, तुम्ही एन्जॉय करताय, प्रेक्षक तुम्हालाही जे हवंय ते बघायला मिळणार आहे. थोडा वेळ द्या त्यांना. Thank you so much आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
Thank you, thank you.
Thank you so much.